मंडळी नमस्कार. हे जे आपण दृश्य पाहतायत हे गु- दृश्य दिव्य घाटातले आहेत. हा व्हिडिओ जवळजवळ कोणालाच माहीत नाहीये. हा जो आहे तो एक वारकरी ऐंशी फूट दरीमध्ये कोसळला आणि दरीमध्ये कोसळलेल्या वारकऱ्याला चक्क पांडुरंगानेच बाहेर काढला अशी चर्चा आहे. मंडळी, हा व्हिडिओ जो तुम्ही पाहताय हा दिव्य घाटातला कालचा आहे, जिथं तुम्हाला माहिती आहे की पोलिसांनी डोंगरावरती कोणीही जाऊ नये म्हणून जे आहे ते घाटाच्या रस्त्यानंच वारकरी वरी चढावे म्हणून जे आहे ते चौकडे पोलीस तैनात होते. मात्र अशामध्येच एक वारकरी जो आहे तो अचानक डोंगरावरती गेला आणि तिथून जे आहे ते रथ पाहण्यासाठी, मात्र पाहण्याच्या नादात तो जवळजवळ मागे ऐंशी फूट दरीत खोल पडला आणि पडल्यानंतर जे आहे ते त्याला कोणी पाहिलं नाही. मात्र एका आजीनं पाहिलं आणि त्या आजीनं जे आहे ते तिथं असणाऱ्या ॲम्ब्युलन्स एक होती, त्या ॲम्ब्युलन्समध्ये एक सात आठ डॉक्टरांची टीम होती जे की वारकऱ्यांना सेवा देत होते. त्या आजींनी त्यांना सांगितलं की बाबा हो, एक एक माणूस जो आहे तो असा असा पडला आहे. आणि तसं पडल्यानंतर ते आठही डॉक्टरांची टीम लगेच मागे त्या झाडी झाडीच्या माध्यमातून जो आहे ते खाली गेली आणि त्या वारकऱ्याला जे आहे ते शोधू लागली. शोधल्यानंतर तो वारकरी दिसला, झाडीमध्ये वेलीमध्ये गुंतून जो आहे तो एका ठिकाणी तो पडलेला होता. त्याच्या डोक्याला चांगला मार लागलेला होता आणि बेशुद्ध अशा अवस्थेमध्ये तो वारकरी पडला होता. ती टीम लगेच तिथे गेली, त्याला लगेच जागेवर उपचार दिले आणि अं, जेव्हा पाणी त्याच्या डोक्यावरती टाकलं तेव्हा वारकरी उठून बसला. त्याला काहीच झालेलं नव्हतं, फक्त डोक्याला थोडासा मार लागलेला होता असं त्याचं म्हणणं आहे. आणि त्याच्यानंतर याच पांडुरंगाच्या रूपात आलेल्या डॉक्टरांच्या टीमने त्याला हळूहळू वर काढलं आणि वर काढल्यानंतर त्याला पुढील उपचारासाठी जे आहे ते थोडंसं ॲम्ब्युलन्समध्ये झोपवलंही. मात्र तो वारकरी थोड्या वेळातच जो आहे तो मी चालू शकतो आणि मला काहीच झालं नाही असं म्हणून जो आहे तो चालत गेला. म्हणजे ऐंशी फूट दरीत खाली पडून सुद्धा तो वारकरी चालत गेला. यालाच लोक म्हणतात की हा चक्क पांडुरंगाच्या रूपात जे आहे ते पांडुरंगांनीच त्यांना झेललं असं सुद्धा लोकांचं म्हणणं आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. नमस्कार.